घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन STAR News. आज विट्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने धूळफेक मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी युवकांचे नेते ब्रह्मानंद पडळकर यांनी जोरदार टीका करीत दादागिरी करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतलाय. ते पुढे बोलताना म्हणालेत की कुणाच्या तरी दबावाखाली किंवा कुणाच्या तरी इशाऱ्यावर ही नगरपालिका चालत नाही. तुम्ही खुर्ची सोडा, बाहेर पडा, लोकांची कामे करा, नाहीतर आम्ही प्रशासन चालवतो आणि तुम्ही बघा. ही जनतेची नगरपालिका आहे, तुम्ही प्रशासन कुणाच्या तरी मसरावरचे गडी नाही, त्यामुळे तुम्ही प्रशासनाने लोकांची कामे केली पाहिजेत. ब्रह्मानंद पडळकर व युवा नेते पंकज दबडे काय म्हणालेत पाहूयात.
खरं तर जिल्ह्यात आणि देशात गाजावाजा असलेली नगरपंचायत, नगरपालिका आणि आम्ही एक नंबर घेतलाय म्हणून आपण खरं तर मिरवतोय. आणि जर बघितलं असलं तर शहराच्या कुठल्या चार भागामध्ये जर आपण काम केलं आणि त्या कामाच्या माध्यमातून जर तुम्ही देशामध्ये नंबर घेत असेल तर खारे फार दुर्दैवी आहे. या शहरामध्ये गटाराचा प्रश्न तर जर तुम्ही बघितला, माझी प्रशासनाला सांगणं आहे, समज आहे, अरे तुम्ही खाली गेला पाहिजे, एशीतून खाली गेला पाहिजे, तुम्ही गावातल्या उपनगरामध्ये गेला पाहिजे, मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त केला पाहिजे. नाहीतर तुम्हाला ह्या दादाचा फोन आला की येस आणि त्या दादाचा फोन आला की येस, खुर्ची तुम्ही सोडली पाहिजे. कुठंतरी हा VITA शहर चांगल्या पद्धतीनं आपल्याला देशामध्ये एक नंबर आहे तर अजून आपण आलं पाहिजे आणि मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल तो भोसले कोण अधिकारी आहे तो जर मला माहीत नाही, जर तुमचं कर्मचारी जर उद्धट उत्तर देत असतील तर एक दिवस आमच्याकडं प्रशासन चालवायची तुम्ही संधी द्या, आम्ही नाल ठोकून त्यांना सल्ल करू, आमच्यावर तेवढी ताकद आहे. आज इथं जनता आले तर आमच्या माता माऊल्या बघितलं असेल विट्यामध्ये पहिला मोर्चा निघतोय आणि ही खरं तर प्रशासनाला जाग आली पाहिजे. मला वाटतंय कुणाच्या तरी दबावाखाली, कुणाच्या तरी मर्जीनं ही नगरपालिका चालत नाही. ही नगरपालिका जनतेच्या ह्याच्यापासून चालली पाहिजे. तुम्ही जनतेचं सेवक आहात, तुम्ही कुणाच्या तरी मसरावलं गडी नव्हे, ही तुम्ही पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही जनता कर भरतो आणि त्यावेळी तुम्हाला पगार मिळतो. तुम्हाला आता बघायला मला लागतो उपनगरामध्ये बरेच प्रश्न आहेत, हे मोकाट कुत्रे असू द्या, तुम्हाला सांगतो गटर आहेत, अनेक शासकीय लोकांना मला वाटतं घरकुल सुद्धा बऱ्याच ठिकाणी मिळत नाहीत. आणि ह्या जर अशा जर परिस्थितीमध्ये तुम्ही नुसतं एक नंबर म्हणून नावाला जर मिळत असला, तुमच्या विनंतीला मान देऊन भैयानी आंदोलन मागचं पुढे घेतलं होतं, हे तुम्हाला पण माहीत आहे. आम्हाला पण वाटतं की या शहराचा विकास व्हावा, पण या शहराचा विकास जर होत असेल आणि या जर ही ठेकेदार तुमचे घा घाण काढणारे ठेकेदार, म्हणजे आता मला बोलू नये कोणा तर एखादे चमचे, आणि ते चमचे या महापालिकेमध्ये जर दादागिरी करून जर कामच करत नसेल तर या चमच्याचा बंदोबस्त तुम्ही जर करत नसला तर आम्ही करू आहे, तुम्हाला मी विनंती करतो. आणि पहिली गोष्ट, तुम्ही प्रशासन आपल्या दारी हे तुम्ही पहिलं अभियान राबवा, नाहीतर काय होतं इथं बघतोय आम्ही कोणतरी येते तर खुर्च्याला खुर्च्या लावते, मोकाट मोकाट जनावरे आणण्यापेक्षा मोकाट माणसं इथं जास्त आहे ती, त्याचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे. आणि या शहराचा विकासाच्या बाबतीतला कायापालट तुम्ही केला पाहिजे. आज तुम्ही प्रशासन म्हणून एक जबाबदार अधिकारी म्हणून इथं काम करताय आणि VITA शहर हे फार चांगलं आहे आणि या शहराचं तुम्ही प्रमुख म्हणून काम करताय. इथं मोर्चा निघणं खरं तर दुर्दैव आहे, पण या माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या बंधूंनी हे मोर्चा काढला, हे प्रशासनाला जागं करण्यासाठी काढला आहे. आमचा ध्येय काय तुम्हाला बदनाम करायचं नाही, पण तुमचे जर कार्यकर्ते, तुमचे जे कर्मचारी चुकीचं काम करत असले तर त्यांना ठेचलं पाहिजे आणि त्या अशा कार्यकर्ते तुमच्या तुमच्या कर्मचाऱ्यांना जागेवर तुम्ही सक्तीने त्याला घरी बसवलं पाहिजे. आजपासून आम्हाला वाटते की आठ दिवसामध्ये रिझल्ट जर नाही मिळाला तर पुन्हा आम्ही आसूड मोर्चा, प्रशासनावर आसूड चालवू आणि प्रशासनाला कसं कार्यालय चालवायचं आहे हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ.
आज विट्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिकेवर धुळफेक आंदोलन आम्ही केलेलं आहे. कारण धुळफेक आंदोलन करण्याचं ह्यामागचं कारण असं आहे की विट्यातील जनतेच्या डोळ्यात धूळ फेकली जात आहे. स्वच्छतेच्या नावाखाली स्वच्छतेचं पुस्तक चालू आहे. लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत. त्या विट्यात राहायला आहे शाहूनगरला. आमच्या भागात अशी समस्या आहे, घंटागाडी वेळेत येत नाही, घंटागाडी टायमिंग नाही, कधी सकाळी येते, कधी दुपारी येते, कधी संध्याकाळी येते. घंटागाडीचं नियोजन फसलेलं आहे. दुसरा विषय आहे की जे गटर आहेत, गटर स्वच्छ केले जात नाहीत किंवा गटरातली घाण काढली आठ आठ दिवस नगरपालिकेची वाहनं तिथं कचरा गोळा करत जात नाहीत, तो कचरा परत रस्त्यावर गटरात पडतोय, परत गटर चॉकअप होते. तिसरा विषय आहे की रस्त्याकडलं जे गवत उगवते ते गवत अजिबात कर्मचारी काढत नाहीत. आम्ही फोन लागतो करा साहेबांना, साहेब असा असा एरिया घाण आहे, स्वच्छ करा तिथला. चौथा विषय असा आहे की मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त नगरपालिका प्रशासन करत नाही, लसीकरण करत नाही किंवा त्यांचा जो ठेका आहे धरायचा तो काहीही हालचाल दिसत नाही केलेली. औषधाच्या विषयात औषध मी बरंच महिने झालं औषध फवारणी केलेली बघितलीच नाही. आत्तापर्यंत असं दिसतंय की मला ह्या दोन वर्षात औषध फवारणी केलेलीच नाही. किंवा जी फॉगची मशीन आहे मच्छर पळवण्यासाठी ती मशीन सुद्धा बंद ठेवली आहे, त्याचा वापर अजिबात करत नाहीत. आणि सगळं बघितलं आम्हाला लक्षात असं आलं की स्वच्छता कर्मचाऱ्यांची कपात केल्या, यांची वाहनं सुद्धा कमी केलीत, कारण त्यामुळे हे सगळं अवस्था झाल्या, VITA शहरात बिकट अवस्था झाल्या. यासाठी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे, साहेब तुम्ही लक्ष देऊन पुढं कर्मचारी वाढ लोकांची स्वच्छतेची अडचण संपवलं पाहिजे तुम्ही. असा विषय आहे की पावसाच्या अगोदर साहेब तुम्ही रस्त्या विट्यातील गटर रस्ते साफ करून घेतले पाहिजे. तुम्हाला भेटलोच आम्ही त्याविषयी.
परत परत सांगा दोन मिनिट. आता ह्यात आता थोडं राजकारणाविषयी बोलतो. इथं जे राजकारण चालू आहे, मध्ये जे जनता दरबार घेतला मागच्या आमदारांनी, आता मागच्या पंधरा वर्षा पाठीमागं, त्या जनता दरबारात लोकांच्या समस्या काही केल्या नाही. त्या तिथं फक्त स्ट्रीटलाईट कोणाला पाहिजे, सत्तर अर्ज स्ट्रीटलाईटचा, ह्यांचं कार्यकर्ते फिरून स्ट्रीटलाईटचं काम बघितलं. दरबारात ह्यांचीच दोनशे कार्यकर्ते, जनता नाहीच दरबारात त्या. आणि तिथं काय बघतो करतो, काय चाललंय काय नाही. त्यांना जर घ्यायचं आहे दरबार घ्यायचा आहे तर त्यांनी घेतला पाहिजे, स्वच्छतेविषयी घेतला पाहिजे, आरोग्याच्या विषयी घेतला पाहिजे, कचरा उचलत नाही त्या विषयी घेतला पाहिजे त्यांनी. तुम्हाला काम करा, तुम्ही काम करून दावा. सोशल मीडिया तुम्ही हे करून लोकांना फोटो टाकून तुम्ही बोलवून लोकांना बोलू नका तुम्ही. इथं शेट ह्या परिस्थिती जनता दरबार परिस्थिती अशी आहे की राजा बोले दल हाले, नुसतं ह्यांनी सांगायचं, नुसतं अधिकारी मन हलू तिथे काही लोकांची कामं होत नाहीत. आता राष्ट्रपती महोदयांनी VITA नगरपालिकेला पहिला क्रमांकाला बक्षीस दिलं होतं. आज आम्ही VITA नगरपालिकेला आमच्या वतीनं एक भेट दिल्या, कचऱ्याचा हार आणला आम्ही, तो खाली आम्ही आमच्या गेटला बांधणार आहे. कारण ह्यांनी हा बदल केलाच पाहिजे. सीओ साहेब, तुम्ही ठेकेदाराला करू नका, तुमच्या दबावाला आम्हाला सांगा, तुम्हाला वरून फोन येतो का नगरविकास खात्यातनं? आमचे नेते देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, ते सगळं बंद करतो आम्ही. तुम्ही तुम्ही लोकांचे काम करून घेतली पाहिजे, तुम्ही कोणा दबावाला बळी पडू नका. कारण आम्हाला दिसते सांगतो लोक तुम्ही दबावाला बळी पडताय, तुम्हाला काय तुमच्या पाठीमागे आमच्या ठाम उभा आहे. आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब, तो जिल्ह्याचे पालकमंत्री दादा, जिल्ह्याचे पालक, त्यांच्या आम्ही कानावर घालणार ह्या गोष्टी. इथं सगळा बोकड चालू आहे, इथं लोकांची कामं होत नाहीत. आणि ह्यानंतर तुम्ही तुमच्या कारभारात बदल केला पाहिजे, ठेकेदाराकडून तुम्ही तुमची कामं करून घेतली पाहिजे. ती नाही घेतल्यापेक्षा पुढची तीव्र आंदोलन आम्ही करूच, हा आमचा इशारा आहे आजचा.
याचवेळी प्रशासनाकडून नगरपालिका मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी निवेदन स्वीकारत प्रतिक्रिया दिलेत. या मोर्चावेळी संदीप तात्या ठोंबरे, दाजीभाऊ पवार, सौ अर्चनाताई पंकज दबडे यांच्यासह भाजप कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माहिती आहे की VITA शहर हे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. आज या सर्व लोकांच्या ज्या काही भावना आहेत, ह्या आधीसुद्धा त्यांनी त्या पद्धतीनं आपल्याला प्रश्न मांडलेले होते. प्रशासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे घंटागाडीचं नियोजन असेल, पावसाळ्यापूर्वीची ओढा नाल्यांची स्वच्छता असेल, त्याचबरोबर ती भटक्या कुत्र्याचे लसीकरण असेल, या बाबी ह्या आधी प्रशासनानं राबवलेल्या आहेत. पावसाळ्याच्या आधी आणि ज्या पद्धतीनं आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला जग ज ऑन ग्राउंड निश्चितपणे त्याच्यामध्ये बदल जो आहे तो झालेला दिसून येईल. धन्यवाद.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.